आपल्याला सविस्तर पद्धतीने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत काल आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाचे शिरो त्यांना आम्ही भेटलो आज राज्य निवडणूक आयोगाला विधानसभेच्या वेळेत ज्या मतदार या होत्या त्याच्यामध्ये प्रचंड दोष होते आम्ही त्याच कालखंडामध्ये योग्य वेळी व्यक्ति व्यक्त योग्य ठिकाणी हे सांगितलं होतं याच्यामध्ये दोष आहे त्याच काहीही उत्तर आम्हाला आलेलं नाही निवडणूक झाली त्या दोषा सहित आहे असे काही दोष त्याचे मान्य जयंतरावनी सांगितलं की वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं हे आता आमदार सांगतायत असे दोष आहेत काहीचे नाव वगळले गेले परत परत नाव ते दिसत आहेत पण ते चुकीचे आहेत एका घराच्या नावावर अनेक आहेत कॉलेज आहे किंवा माझे कॉलेजचं हॉस्टेल आहे त्या कॉलेजचे बाहेरून राज्यातून आलेले देशातून आले मुलं सुद्धा माझे मतदार असं असं होणार निवडणूक आयोग ते मान्य करून घेणार असेल आणि ते मी शेवटच्या क्षणापर्यंत आणि ही तक्रार करूनच त्याची दखल नाही अशी अवस्था असे अनेक घोटाळे घेऊन ही मतदार यादी विधानसभेची होती आता ती खरं जे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एक जुलैला तुम्ही आता या राज्य आयोगाला दिलेली त्या अगोदर कोणतंही पुनर्वलोकन जे असतं ते सहा सात महिन्यामध्ये करण्यात आलेलं नाही कोणत्या दुरुस्त्या करण्यात आलेल्या नाही पुन्हा नवीन नाव नोंदण्याकरता जी मोहीम करण्यात आली नाही आणि त्यामुळे सगळ्या दोषासहित एक जुलैला ती मतदान यादी ही राज्य आयोगाला दिलेली आहे आणि म्हणून आमचं असं इच्छा होती हे चुकीचं हे दुरुस्त तुम्ही केलं पाहिजे होतं केलेलं नाही ती जबाबदारी केंद्रीय आयोगाची होती निवडणूक आयोगाची त्यांनी काहीच केलेलं नाही आता निवडणूक आता राज्य निवडणूक आयोग आमची जबाबदारी नाही आता या घोळामध्ये तशी त्या दोषी असलेली पूर्णपणे यादी ही मतदानाला जाणार आहे या निवडणुकीला सामोरं जाणार आहे ही काही निकोप निवडणूक आहे असं मानण्याचं कारण नाही यामुळे हे रावुल जी यानी हे खर आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी हे विषय देश पातळीला घेतलेले त्याच्यात महाराष्ट्राचा उल्लेख के त्यांनी केलेला आहे आणि त्या मांडत असताना जो मुद्दा मान्य जयंतरावांनी मांडला की हे कुठेतरी दुसरे ज्यांचे का पासवर्ड का दिलेले ते हे सगळे हँडल करतायत ऑनलाईन पद्धतीनं असं सुद्धा दिसतंय हे पुराव्यासह मान्य राहुलजींनी दाखवलेलं होतं ही वस्तू याच्यावर निवडणूक आयोग उत्तर सुद्धा द्यायला तयार नाही अशी अवस्था आहे आणि म्हणून आम्ही या बाबतीत केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्याचा निवडणूक आयोग या दोघांनाही भेटलो एकत्रित बैठक केली परंतु आमचं काही समाधान त्यामध्ये झालेलं नाही त्यांनी स्पष्टपणे काही उत्तर आम्हाला दिलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि हे सगळं घेऊन आम्ही निवडणुकीला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जाणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे माझ्या मते जनतेला सुद्धा मान्य नाही झालं पाहिजे निकोप निवडणूक हा आपला पाया लोकशाहीचा तोच उद्ध्वस्त करण्यास निघालेला आहे याच्यामध्ये पूर्णपणे राजकीय हस्तक्षेप असले पाहिजे असं आम्हाला वाटतय आणि म्हणून आम्ही ही भेट आम्ही घेतलेली आहे